तुला आठवतंय का? तुला आठवतंय का? कसं आठवेल? आठवण्यासाठी जिवंत असायला लागतं, म्हणजे जीव शरीरात असावा लागतो. तुझा जीव आहे जाणवतोय, पण तुझं शरीर आजच्याच दिवशी नानावटी हॉस्पिटलमध्ये मृत असा शिक्का मारून डेथ सर्टिफिकेट देऊन डेड बॉडी म्हणजे प्रेत असे डिक्लेअर केले गेले होते. ते जाऊ दे, उगीच रडारडीच्या गोष्टी नकोत. तू लवकरच जाणार हे आपल्याला माहीत होतंच, डॉक्टरांनी स्पष्ट सांगितले होते. पण ते उरले दिवस आपण आनंदाने जगलो. गाडी घेऊन खूप खूप फिरलो. तू एकटीही महाबलीपुरमला फिरून आलीस. आपली आधीची जर्मन शेफर्ड वीरांगना गेली होती, कॅन्सरनेच गेली होती. पग सैरंध्री सोडून गेली. सुकी आणि सावरी दोघींनाही किडनीचा विकार जडला होता. त्यातच तुझी अवस्थाही बिकट होती. तुझं दान सापशिडीच्या शेवटच्या घरात कॅन्सर नावाच्या सापाच्या घरात पडलेलं. पण तरी आपल्या घराचे काम पूर्ण करायला लावायचीस तू. तू स्वतः गवंडी काम करून आपल्या घराच्या गोलाकार पायऱ्या बांधल्यास ना? कुठून आणायचीस ग एवढा उत्साह? तू बंकबेडवर गरम पाण्याची पिशवी पोटावर ठेवून मी वेल्डरांबरोबर काम करताना हसून मला स्फूर्ती द्यायचीस तू. हे तुझे ओठ मी असे चिमटीत पकडले की माशासारखे ओठ हलवून दाखवायचीस मला तू. <laughs> कशी मिश्किल होतीस ना तू. जेवढी तापट त्याहूनही जास्त प्रेमळ. आठवतंय का तुला? <laughs> कसं आठवेल म्हणा. आठवण्यासाठी तुझ्या जीवाचे शरीर आहे कुठे आता तुझ्याजवळ? पण आपण रत्नागिरीला जाऊन दुसरी जर्मन शेफर्ड वीरांगना आणली, उभ्या कानाची, <laughs> बावरी पण खट्याळ, 2.25 महिन्याची, इतकुशी. आठवलं आणि हसू आलं. गाडीतून प्रवास करताना तुला गरम पाण्याची पिशवी लागायची. मग रस्त्यावर कुठल्या कुठल्या धाब्यावर चहावाल्याकडे त्यांना पटवून मी पाणी गरम करून तुला शेकायला द्यायचो. पोट दुखायचं ना तुझं खूप? हे राजश्री, पण आता सगळ्या वेदनातून मुक्त असशील ना तू?
तुझ्या पाठोपाठ चिरकुट गेली, सावरी आणि सुकी गेल्या, निओ गेला, चिकू चिमणी गेली, परवा परवा संयुक्ताही गेली. हां, अगं काल रात्री मी स्कूटरवरून येत होतो. तसंच धुकं होतं. तसंच म्हणजे अरे तुला नाही आठवत, मला माहिती आहे तुला नाही आठवत. 2 वर्षापूर्वी मुंबई नानावटीहून येताना आपल्या पोरांना तू गेल्याचे कळावे म्हणून मी, तुझा भाऊ कमल आणि आपला दोस्त संजय सावंत आम्ही तुझे प्रेत इथे ॲम्ब्युलन्समधून घरी आणले होते. तेव्हाही असेच धुके होते, जास्तच घट्ट. वसई फाट्यावरून आत वळलो तसे रस्त्यावर अक्षरशः दिसायचेच बंद झालेले अगं. कालही असंच धुके होते. आज सकाळी पार 8:30 वाजताही धुके होते. अस्पष्ट दिसत होतं ना पलीकडचं. ए या धुक्यावर आहे, या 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 धुक्याआड आहेस ना ग तू? आपली वीरांगना आता मोठी झाली आहे. आधीच्या वीरांगना एवढीच. बघ पसरली आहे इथे आपल्या डायनिंग टेबलवर. दिसतंय का तुला? दिसतंय का तुला? का धुकं मध्ये येते? अगं पण तू तर आता सुगंध झाली आहेस ना, आणि सुगंधाला धुकं थोडीच अडवू शकतं.
ये वीरा.
ओळखलं मी, ओळखलं मी. बघ आपल्या तळ्याजवळ रातराणी फुलली आहे आणि तू, ओळखलं मी, त्या रातराणीच्या सुगंधातून घरभर पसरली आहेस. घेतलं मी तुला हृदयात भरून. आता कुठे जाशील? 6 जानेवारी 2021ला मुक्या प्राण्यांसाठी आयुष्य वेचलेल्या चित्रकार राजश्री करकेरा आपटे हिचे तिच्या तीव्र इच्छेनुसार नायर हॉस्पिटलने देहदान स्वीकारले होते. आपले आप्त स्वकीय मृत पावल्यास जाळून पुरून वगैरेने शरीर नष्ट करण्यापेक्षा देहदान अवयवदान करा ही विनंती. आपल्या मृत जीवलगाचा पुण्य सुगंध कायम दरवळत राहील.